जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील सिंधी पिंपळगाव येथील जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा. या शाळेत या गावातील शेतकऱ्यांच्या मजुरांची मुलं आपलं आयुष्य बदलण्याचा प्रयत्न करत शिक्षण घेत आहेत. मात्र या वादळी वाऱ्याने व अवकाळी पावसाने या शाळेची दुरवस्था केली असल्याचे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. काल दिनांक वीस मे व एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी बदनापूर तालुक्यासह परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या वादळी वाऱ्यामुळे या शाळेचे होत्याचे नव्हते झाले. हा वादळी वारा एवढा जोरात होता की शाळेवर मजबूत भिंतीत व अँगलच्या माध्यमातून केलेले पत्रे उडाले आहेत व हे पत्रे चाळीस ते पन्नास फूट उंच झाडावर जाऊन अडकले, तर काही गावात गल्लीत जाऊन पडले. शाळा बंद असल्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र शाळेचे मोठे नुकसान झाले आहे.
काका, अं, काय घटना घडली, काय नाव तुमचं?
मी देवीदास रामभाऊ चव्हाण, राहणार सिंधी पिंपळगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना ह्या गावाचा रहिवासी आहे. काल पाचच्या सुमारास एवढं चक्रीवादळ आलं, एवढं चक्रीवादळ आलं की आजपर्यंत आमच्या आयुष्यात आम्ही कधी एवढं चक्रीवादळ बघितलं नाही. कारण की ह्या चक्रीवादळानं जिकडं तिकडं इतकं थैमान घातलं, अक्षरशः आमच्या शाळेवरचे दोन रूमचे पत्रे इतक्या उंच उंच उडाले की तीस पस्तीस फुटावर ते जाऊन झाडावर अडकले. कारण की शाळाला सुट्टी असल्यामुळं इथं काही जीवित हानी हानी झाली नाही, नाहीतर इथं फार अनर्थ झाला असता. आणि आमच्या स्वतःच्या माझ्या स्वतःच्या खोलीवरचे नऊ दहा पत्र ट्रॅक्टर सगट दोनशे तीनशे फूट लांब जाऊन पडले. पूर्ण पूर्ण जेवढं धान्य होतं खोलीत साठवलेलं तेवढं धान्य पूर्ण वल्ल झालं. आता बारा महिने खायची पंचायत आहे. तरी सरकार मायबापाला एवढीच विनंती आहे की आमच्या गावाचा सर्वे करून कमीत कमी आम्हाला होता होईन तेवढी मदत करण्याचा प्रयत्न.
भाऊ, मला सांगा काय घटना घडली, काय काय नाव तुमचं?
माझं नाव नवनाथ ज्ञानदेव शिरसाट, राहणार शिंदे पिंपळगाव, तालुका बदनापूर. मी शिंदे पिंपळगावचा रहिवासी आहे. आणि काल अ, झालेल्या पाचच्या सुमाराच्या वादळी वाऱ्यामुळं मी शेजारीच अ, राहायला असल्यामुळं इथं अ, शाळेवरचे दोन रूमचे अक्षरशः पूर्णच अ, पत्रे अ, उडून गेलेले आहे हवेमुळे आणि वाऱ्याचा वेग एवढा होता की एक तीस फुटाच्या वर एका शाळेचे पत्र वर जाऊन अडकलेले आहे, अ, झाडावरती आणि एका शाळेचे पूर्ण स्ट्रक्चर जे आहे, ते जवळपास शंभर फूट अंतरावर जाऊन पडलेलं आहे. तर अ, याचा अंदाज अ, आम्ही तर नाही लावू शकत, कारण आम्ही शेतकरी आहे, तर वाऱ्याचा वेग किती असतो. आणि दुर्दैवाने इथं शाळा शाळाला सुट्ट्या असल्यामुळं इथं काही मा माणसाला काही लागलेलं मारहाण झालेली नाही. अ, आणि वादळी वारा सुटल्यामुळे सगळं सर्व गावकरी आपापल्या घरामध्ये होते. त्याच्यामुळं हे पत्र्या पत्र्यामुळं गावकऱ्यातल्या गावकऱ्यांना काही नुकसान झाले नाही, मुलाबाळाला लहान. आणि शेतामध्ये सुद्धा अं, आमचे सौर ऊर्जा असेल, जनावरचे ज- पत्रे असेल, सर्व न- नुकसान झाली आहे. फळबागाची नुकसान झाली आहे. झाडे व अ, अक्षरशः काही झाडे मुळ्या सगळं उमटून पडले, काही झाडांच्या मोठ अर्धाले मोडून अ, बरेच लांबवर जाऊन पडलेले. म्हणजे भयानक असं वारं होतं. माझं वय जवळपास बेचाळीस त्रेचाळीस आहे. माझ्या एवढ्या अ, वयामध्ये मी इतकं वेगाने वारा आणि इतकं नुकसान पाहिलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही सरकारला मागणी का आमच्या शाळेची आणि अ, शेतातल्या सौर ऊर्जेची असेल, पुन्हा फळबागाची असेल, याचा पंचनामा करण्यात यावं, अशी आमची गावकऱ्याच्या तर्फे एक.
अं, भाऊ, काय घटना घडली, काय नाव तुमचं?
माझं नाव शिवाजी नारायण शिरसाट, राहणार सिंधी पिंपळगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. कालचा जो सांगायचा असा क- म्हणजे सांगायला सुद्धा भीती वाटते की कालचा जो वादळी वारा जो होता तो अक्षरशः म्हणजे आसपासच्या राहणाऱ्यांच्या तर सोडा, पण ज- जनावरांच्या आणि गावातील लोकांच्या अगदी जीवावर बेतला होता. कारण की जे शाळेवरचे जे स्ट्रक्चर उडाले ते शाळेपासून एक दोनशे फूट अंतरावर माझं घर आहे, तर त्या घराच्या समोर एक लाईटच्या पोल येऊन ताडल्यामुळे माझं घर वाचलंय. आणि ते स्ट्रक्चर पूर्ण म- म्हणजे पत्र जे लोखंडी खांब लावले त्याला, त्याच्यासोबत ते आमच्या घरासमोर येऊन पडलं. आणि शेतीचं तर अतोनात नुकसान झालेलं आहे. कोणाचे सोलर उडालेत, कोणाचे शेडनेट होते ते उडालेत, आणि जे शेडनेट उडाले ते परत शासन आम्हाला त्याचं काही देणार सुद्धा नाही. पण जे कमीत कमी आमची इतकी विनंती आहे शासनाला की येऊन आमचे पंचनामे करून त्याची आम्हाला जे नुकसान भरपाई झालेली कमीत कमी शासनाने तेवढी तरी देण्यात यावी. कारण की आज आम्हाला जर कधी त्याची पुनर्स्थापना जर कधी करायचं ठरलं तर आमचे तीन महिने त्यात जातात. आणि आता जो लागवडीचा हा पिरियड जवळ आलेला आहे तर त्या लागवडीच्या पिरियडच्या हिशोबानं आता यंदा आम्ही त्याच्यात काहीही घेऊ शकत नाही. आणि जे आमचं नुकसान झालंय त्या नुकसानाची पंचनामे लवकरात लवकर शासनामार्फत करण्यात यावे हीच सरकारमार्फत विनंती आहे. काय झालंय, आमचा जो गा- जे गाव आहे हे साडेचारशे लोकसंख्येचं आहे. आमच्या इथे मागासवर्गीय समाज भरपूर आहे, त्यांच्यामुळे जे समजा ओपनमधले जे कॅटेगरीचे लोक आहेत त्यांची तर मुलं बाहेर शिकतात, पण जे गोरगरिबांची मुलं या शाळेत जे शिकतात त्या मुलांचं इतकं नुकसान होणार, कारण की शाळा बनायला काही झालं तरी आता आठ पंधरा दिवसावर शाळा खो- उघडणार आहेत आणि त्या मुलांनी बसायचं कुठं, राहायचं कुठं, शिक्षक त्यांना शिकवणार कुठं? कारण की याची रिपेअरिंग जी करायची जर कधी ठरलं तरी दोन तीन महिने खाणार आहे. आणि मग शाळेच्या मुलाचं भवितव्य काय, या गोरगरिबांच्या मुलाचं भवितव्य काय, याच्याकडे शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन याचा विचार करण्यात यावा.